हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला, कन्यापूजनची तयारी सुरू आहे आणि मी नेसलेले आहे कमळ पैठणी, जी खास दीपावलीसाठी आणलेले आहे, पण मी आजच नेसलेली आहे. ह्या साडीची जी प्राइस असणार आहे ना ती 1050 असणार आहे. बाकी डिटेल्स तिकडे साडीच्या व्हिडिओवरती येतील. Pranjal Shinde sari collection. तर आता कन्यापूजनसाठी काय काय लागतंय ते सगळं आणलेलं आहे. सगळं पहिला काढून घेते.
कशा पूजले ते बाबा?
उघड तिथं खाली बघा, म्हणजे छान अशा टिकल्या आणलेल्या आहेत. हे बघा मुलींसाठी. ह्या आहेत काजळ पेन्सिल, चे कोन, ह्या आहेत नेल पेंट.
वेगळा आहे.
त्यात काजळ फक्त एकच आहे.
या काय काजळ पेन्सिल.
हा हा, म्हणजे तसे आणले ते.
ह्या पाचच होते त्यांच्याकडे.
हा, सोबत आणलेले आहेत रुमाल, सोबत ह्या आहेत चुनरी, मुलींना अशा कपाळाला बांधायला. पण ही पुरतील न पुरतील मला जरा गॅरंटी कमी वाटते, कारण मलाच येडा येत नाहीये. पोरींना बघूया, नसेल तर मग हातात द्यायचं. आणि ते आणले तर फुलं, गजरा, फुलं भरपूर आणले तो फुलं, ही खाऊची पानं, ही दसऱ्यासाठी फुलं आहेत. आपण गजरा काढूया, कारण आता एवढं पाच पाच काढले तर पाच गजरे काढावे लागणार यातनं. आणि हा घालणार आहे मी स्वतः. नथ घालून आली, म्हणलं ह्या आठवड्यात नथ घातली नाही, नथ घालूया. सोबत देवीसाठी साडी काढून आणली. तर ही आहे पैठणी. ही जी आहे ही पैठणीमध्ये साडी आहे आणि सूत जे आहे ते कॉटनमध्ये येत आहे. जे म्हणतात ना आपण प्युअर खादी वगैरे कॉटन, तर हे आहे. याचं नाव आहे महेश्वरी पैठणी, जी कॉटनमध्ये येते. प्राइस जे आहे 900 रुपये. मी याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्यानेच मी आता ओटी भरणार आहे. ओटी भरताना साडी अशी पूर्ण ओपन ठेवायची, ही अशी. आता जे काही आपण शृंगारचं साहित्य आणलेलं आहे ते सगळं आपल्याला ठेवायचं आहे. पहिला मेन म्हणजे येतो तो नारळ. नारळ ठेवणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर खाऊची पानं, कधीही ओटीत खाऊची पानं असावी. सोबत हे 5 वस्तू, जे आपलं खारी, खोबरं, बदाम जे काय आहे ना ते ह्या 5 वस्तू.
वरती नारळावरती ठेवायचं आपल्याला हा गजरा. गजरा खूप प्रिय आहे. एखादं फळ, मग केळ ठेवू शकता. आता माझ्याकडे ऍपल आहे त्यामुळे मी हे ऍपल ठेवणार आहे. आता हे झालं. बाकी शृंगारच्या साहित्यामध्ये एक टिकलीचे पॅकेट, हे नंतर आपणच वापरायचं, कारण हे जे आपल्या घरात जी ओटी भरलेली असते ना, ही द्यायची नाही कुणाला. तर एक मेहंदीचा कोन, नेल पेंट, काजळ आणि सगळ्यात महत्वाचं येते ते म्हणजे बांगड्या. या बांगड्यानंतर मीच वापरणार आहे. आता माहित नाही दादानी साईज कशी आणली आहे, काय आणली आहे, माझ्या हिशोबाने असेल तर बरं. हा आहे, बऱ्यापैकी आहे, थोडंसं छोटं वाटतंय. तर ह्या ज्या बांगड्या आहेत 7 बांगड्या आहेत, तर ह्या 7 बांगड्या, ह्या अशा बांगड्या ठेवायच्या. त्या सगळ्यावर एखादं फूल, जो आणलेला आहे ना तो रुमाल, कारण सगळं शृंगारमध्ये जेवढं आपण ठेवील तेवढं कमी आहे. लिमिटेड ठेवलं तरी चालतंय, जसं आपलं यथाशक्ती. मी कायम म्हणते की जसं आपली ऐपत असेल त्या हिशोबानं. आणि सोबत पैसे ठेवायचे, पैसे तुम्ही तुमच्या हिशोबानं ठेवू शकता, तर पैसे एक ठेवायचे अशा पद्धतीनं, तर दक्षिणा स्वरूप. तर ही झाली आपली देवीची ओटी, जरी भरलेली देवीची ओटी. असं तुम्हाला एखाद्या देवीची ओटी भरायची असेल ना, असं सगळं साहित्य तुम्ही आणू शकता, सगळं साहित्य ठेवू असं मांडून तुम्ही नेऊ शकता, देवीला ओटी भरू शकता. कारण बऱ्याच वेळेला असं होतं ना की तिथं चांगलं मिळतं न मिळतं, तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा नेऊ शकता. तर आता याच्यावर महत्वाचं येतं तर तांदूळ, तिला थोडंसं असं तांदूळ आणि नंतर 5 वेळा आपण जे रेग्युलर भरतो तशा पद्धतीने भरायचे. जय माता लक्ष्मी, माझं फळ मानून घे आई. जय माता लक्ष्मी.
तर मला ना भरपूर वेळा कमेंट असतात की सागरची मुलं जी आहेत ती दिसत नाही आहेत. तर तुम्हाला सांगू, सध्या TV जशी आलेली आहे ना तशी त्या पोरांनी ना घरातून बाहेर पडणं बंद केलेलं आहे. आणि उलट चांगली गोष्ट आहे, कारण पावसापाण्याचे पण दिवस आहेत आणि TV बघतात, घरातल्या घरात अभ्यास करतात.
पोळपाटाचा वापर कमी झालाय, पोळपाटानं लगेच कलर चेंज केला, रेड घालते, काय ते माझ्या हिशोबाने चालू आहे सगळं. तर असं पहिला 2-3 पहिला बनवून घेते, नैवेद्य दाखवते, आरती करते, कारण मुली येतील मग.
तर तुम्हाला ना आज खंडेनवमीच्या भरभरून शुभेच्छा. सोबत उद्या दसरा आहे तर त्या दसऱ्याच्या सुद्धा ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. सोनं घ्या, सोन्यासारखं राहा. फक्त एवढंच स्वामींचरणी, आई महालक्ष्मीचरणी, अंबाबाईचरणी प्रार्थना आहे की सगळ्यांचं भलं हो, सगळ्यांचं सगळं जे काही चांगलं आहे त्यांच्या मनाजोगं सगळं हो. बऱ्याच गोष्टी आहेत, बरेच प्रश्न आहेत किंवा बऱ्याच अशा गोष्टी आहेत की जिथं आपण फक्त एखाद्यांसाठी प्रार्थनाच करू शकतो, त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या पण हातात काही नसतं ना आपल्या पण नसतं. तर हीच ईश्वराचरणी प्रार्थना.
चला आता पुऱ्या केल्या, थोड्याशा पुऱ्या लाटून ठेवल्या, कारण किट्टोच्या जीवावर बसले, कारण किट्टो अजून क्लासमधून आलीच नाही. आणि थोडीशी आपण घेऊया दूध साखर, का म्हणतात मेन तेल असं. चला आता थाळी तयार आहे, आता पटापट पुढच्या पुऱ्या ज्या आहेत ना त्या करून घ्यायच्या. ही चिमणी आहे, एवढं धूर वडतोय तरी पण घर भरून धूर होतोय.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, दुर्घट भारी तुझ संसारी.
परत आणि एक तांब्या भरून घेऊन ये. ए, इथं बसा तुम्ही असं वळून.
5 जणीच आहे.
आरवाशी तुम्ही इकडे या. तुम्ही इकडे बसा, 5 जणी बसा, इथं कवर करा पूर्ण कडेला. ए चल रे सर, मुली इथं बसायचे त्या तिच्याकडे
4.
तर चला, दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा नवरात्र जी आहे ती निर्विघ्न खूप छान अशी पार पडली. दुसरी गोष्ट तुम्हाला माहिती आहे की वर्षाला ना माझ्या घरात हळदी कुंकू असतं नवरात्रीमध्ये, माहेरहून ते चुकत नाही आहे. माहेरहून बाबा किंवा कोणीतरी येतं, ते देतं. आणि दर वर्षाला जे काही नवरात्रला हळदी कुंकू जे असतं ना ते माझा भाऊ संदीप, जो इंडियन आर्मीमध्ये आहे 3 नंबरचा, तो करत असतो. प्रथेप्रमाणे यावर्षीसुद्धा त्याने मला सगळे पैसे पाठवले, खूप सुंदर साडी घेतली माझ्याच ह्याच्यातली स्टॉकमधली त्याला आवडलेली तीच साडी, आणि त्याच हिशोबाने मला त्याने पैसे पण दिले, फराळाचं दिलं, सगळं सगळं त्याने पैसे पोचवले. पण माझ्या कामाच्या व्यापामुळे ना मला ते सगळं आणून ते मांडून ते जे हळदी कुंकू असतं ते करायला झालं नाही. कारण माझं असं म्हणणं होतं की गावाकडून कोणीतरी यावं, मग बाबा जरी आले असते तरी चालत होतं. पण तुम्हाला आता खरं सांगायचं म्हणजे बाबांची पण तब्येत बरी नाही, तिकडं पण पडता पाऊस वगैरे, आईचा तर घसा एवढा पॅक झाला आहे ना, आणि तिचं पण नवरत्न असतं, घरात घट असतात, आणि ज्याचं नवरत्न असतं त्यांना बाहेर कसं पडायचं, हा एक प्रॉब्लेम असतो. पण ह्यावर्षी काही कारणास्तव बाबाला पण यायला झालं नाही. मग मला ते हेच राहिलं नाही की बाबा कोणीच आलेलं नाही, मग मीच घ्यायचं बांधायचं.
म्हणून म्हणले चला, निदान ज्यानं काही केलेलं आहे ते कसं का असेना साजरं केलं आहे ना, भले ते फक्त दाखवण्यासाठी नाही झालं किंवा ते सोडलं नाही आहे, पण त्यानं त्याचं कर्तव्य जे आहे ते यावर्षीचं सुद्धा पूर्ण केलेलं आहे.
कवरच होत नाही, पुरत नाही.
डोक्यावर ठेव ना फक्त मग.
असं
हेच की त्यांच्या.
असं ठेवायचं. हे घ्या बाळा, असू दे.
जेवस तोपर्यंत काढू नका काय, नंतर न काढा.
हा, हे धर, डोक्यावर ठेव. जय माता लक्ष्मी.
चिक्क्या चिक्क्या.
उद्या सुट्टी आहे तुम्हाला?
उद्या सुट्टीच होते ना शाळेला सगळ्यांना? नाही, आपली शाळा जग वेगळी.
हे माझ्या बायकोचे आहे.
हा विचारा.
भैयू.
दे तुझं ताट जरा इकडे सरकू बाळा. हां, दे तुझं इकडे घे. हां, बस.
हा, सुरू करो.
हे लक्ष्म्यानं वर बघा ग.
प्लास्टिकचे ग्लास कुठे होते?
हम्म.
डोक्यावर ठेवून की. हा, लावलं कपाळ. घे.
हा दोघांना काय द्यायचं? काय खाणार आहे त्याचं?
थांब, पाया पडते.
बिशीत टाकणार.
तर चला, चेंज करून आले आणि पटकन आता कडाकण्या बनवून घेत आहे, कारण कडाकण्याची माळ जे आहे ते आज घालायलाच पाहिजे, उद्या घट उठणार ते. आता हे सगळं आवरायचं आहे, पसारा आहे, भांडी आहेत, सोबत उद्या पुरणपोळीची तयारी आहे. त्यामुळे मी ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते. दादांचं चालू आहे वरती ना बुकिंगची कामं सुरू आहेत, त्यामुळे ते तिकडे बुकिंगला गेलेले आहेत. कारण सण जरी असेल तरी आपलं काम आहे, त्यामुळे ऑर्डरही ज्या आहेत त्या कंप्लीट हे करावेच लागतात. आणि दिवसा जास्त वेळ मिळतच नाही, कारण त्यांची साईड तिथनं जाऊन यायला, मग पार्सल पोचवायला, तिथं पण पार्सल पोचवणं म्हणजे खूप ह्याचं काम असतं जबाबदारीचं. तिथं थांबवून सगळं काढून घ्यावं लागतं, 3-3 तास जातात पार्सल पोचवल्यानंतर पूर्ण हे व्हायला. कधी कधी एवढा लोड असतं की आजच्या पावत्या उद्या मिळतात, त्यामुळे ते त्यांचं त्यांचं ते चालूच असतं. खूप असं ह्याचं काम असतं जोखमीचं, तरी पण एखादा काहीतरी गोंधळ होतो, मिस्टेक वगैरे चालायचं. जे काय आपल्याकडून चुकून आहे ते आपण ॲक्सेप्ट करायचं, जे समोरच्याकडनं असेल ते समोरचा घेतोय. मी व्हिडिओ करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.